नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनल आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मागचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की संच मान्यता आता कोर्टाच्या पायरीवर, हा मी व्हिडिओ दिला होता. अतिशय चांगला प्रतिसाद सर्वांचा मिळाला आणि ॲक्च्युली परिस्थिती सुद्धा तशीच आहे. काय झालं की दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार संच संच मान्यतेमध्ये एक आमूलाग्र बदल झाला की ज्यामध्ये विविध जास्तीत जास्त भर हा विद्यार्थी संख्येवर दिलेला होता. मित्रांनो, परिस्थिती अशी आहे आजची की या विद्यार्थी संख्येचा ग्रामीण भागात अतिशय दुष्परिणाम शाळांवर झालेला आहे. कारण ग्रामीण भागातील बरेच विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी जे असतील शहरी भागाकडे या ठिकाणी जायला लागलेले आहे किंवा काही वाड्या वस्त्यावरच्या जिल्हा परिषदेच्या शाळांच्या ज्या तुकड्या होत्या, एक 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 तुकडी असणार, दोन तुकडी असणार, त्या ठिकाणी ते स्थानिक त्या गावातले त्या खेड्यातले विद्यार्थी तिथे शिकायचे आणि ही विद्यार्थी संख्या पंधरा वीस बारा अशी वगैरे असायची. आणि परंतु संच मान्यता निकषामध्ये तेवीस चोवीस नुसार त्यामध्ये तिथे शिक्षक मान्य व्हायचे. त्यामुळे आपले बरीच शिक्षक मंडळी त्या ठिकाणी जायचे, त्या ठिकाणी सेवा द्यायची, उत्कृष्ट शैक्षणिक कार्य सुद्धा त्यांच्याकडून करण्यात येत होतं. परंतु हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आला आणि अगदी सगळं सगळं काही बदललं आणि तब्बल पंचवीस हजार एवढे शिक्षक हे अतिरिक्त झाले. तर हे अतिरिक्त शिक्षक झाल्यामुळे त्यांची समायोजनाची प्रक्रिया सद्यस्थितीमध्ये चालू आहे. परंतु धन्यवाद द्यावे लागतील की प्रहार संघटनेची जी शिक्षक संघटना आहे त्या संघटनेने मात्र मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेत असताना त्यांनी बरेचसे मुद्दे त्या ठिकाणी मांडले की ही संच मान्यतेचा जो हा निकष जे आहे हे निकष अतिशय ग्रामीण भागात किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा असतील यांच्यावर अन्याय करणारे आहेत आणि जे शिक्षक बरेच वर्ष सेवेमध्ये आहेत त्यांना सुद्धा अतिरिक्त करणारे त्या ठिकाणी या शिक्षकाची मानसिकता त्यामुळं अतिशय विचलित होणारे हे निकष या ठिकाणी आहेत. आणि ही गोष्ट माननीय उच्च न्यायालयाने त्यांची स्वीकारली आणि आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो की सद्य परिस्थितीमध्ये उच्च न्यायालयाने या गोष्टीला स्थगिती सुद्धा दिलेली आहे. अगदी वृत्तपत्रातील ही बातमी तुमच्या स्क्रीनवर आहे. नक्कीच या प्रहार शिक्षक संघटनेचे आभार या ठिकाणी आपण मानले पाहिजे. आणि त्यामुळे काय झालं, ही स्थगिती मिळाल्यामुळे आता सद्यस्थितीत होत असलेलं समायोजन, या समायोजनाला नक्कीच स्टॉप लागणार आहे, त्या ठिकाणी थांबणार आहे ती समायोजन प्रक्रिया. परंतु जर आपण तेवीस चोवीसच्या शासन संच मान्यतेनुसार जर सरप्लस असाल तर मग मात्र त्याच्यावर याचा इफेक्ट होणार नाही. परंतु चोवीस पंचवीसची जी संच मान्यता आली आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार, त्यानुसार मात्र जर आपण अतिरिक्त ठरत असाल तर आपलं अतिरिक्त ठरणं आता या ठिकाणी रद्द होणार आहे, तुमचं समायोजन प्रक्रिया त्या ठिकाणी रद्द होणार आहे. आणि एक तुलनात्मक एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा संघटनेनं कोर्टामध्ये मांडला की तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार तब्बल पंचवीस हजार पदं रिक्त होती शिक्षकांची, परंतु हे निकष बदलले तर त्यामुळे पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त झाले. या सगळ्या गोष्टी कोर्टानं स्वीकारल्या. नक्कीच प्रयत्न संघटनेचे चालू आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. तोपर्यंत भेटूया नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.